भारत सेवक समाजाची स्थापना करताना नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी असं म्हटलेलं होतं की ज्या राष्ट्रामध्ये मोठ्या चारित्र्याची छोटी छोटी सामान्य माणसं संख्येनं जास्त असतात, त्या राष्ट्राचं राष्ट्रीय चारित्र्य हे फार उच्च दर्जाचं असतं. नेमकं पुण्यामध्ये डॉक्टर मिलिंद भोई आणि त्यांचे सहकारी डॉक्टर भोई ट्रस्टच्या माध्यमातून ही बाब सिद्ध करत आहेत. आता हे डॉक्टर मिलिंद भोई यांचे कुटुंबीय मूळचे वाळवा तालुक्यातील वाळवा गावचे. त्यांचा पुण्याला स्वारगेटजवळ दवाखाना आहे. ते कान, नाक, घसा आणि स्वरतज्ञ म्हणून काम करतात. त्यांची आई नलिनी आणि वडील अर्जुन हे सरकारी नोकरीच्या निमित्तानं पुण्याला गेले आणि त्यामुळे डॉक्टर मिलिंद भोई यांचं शिक्षण पुणे परिसरामध्येच झालं. त्यानंतर डॉक्टर वसंतराव बगली, बाळासाहेब भारदे यासारख्या समाजसेवक नेत्यांच्या संपर्कात आल्यामुळे त्यांनी सेवाभावी काम करण्याचा निर्णय घेतला आणि मग 1994 साली मिलिंद भोई यांच्या आईचे वडील शंकरराव भोई यांच्या नावानं शंकरराव भोई प्रतिष्ठान या ट्रस्टची स्थापना केली. आता एकदा ह्या ट्रस्टची स्थापना केल्यानंतर अवघ्या 20 सहकाऱ्यांनिशी सुरुवातीला त्यांनी हे जे काम केलं, त्या कामाला आज 2024 साली मोठ्या प्रमाणावरती शासकीय मान्यता आणि समाजाची मान्यता देखील मिळालेली आहे. ह्या भोई ट्रस्टचं जे काम आहे हे म्हणजे तळागाळातल्या सामान्य माणसासाठी आरोग्यसेवा पुरवणं, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाच्या काळामध्ये सामान्य माणसाला उभं करणं आणि प्रामुख्यानं जे बाधित कुटुंब आहेत त्या कुटुंबातल्या पुढच्या पिढीच्या मुलांची शिक्षणाची सोय करणं असं बहुआयामी, कारण शिक्षण ही एक प्रकारची शांततामय क्रांती आहे हे डॉक्टर मिलिंद भोये यांनी ओळखलं असल्यामुळे नवी पिढी तरुणाई हा त्यांच्या सर्व उपक्रमांचा केंद्रबिंदू आहे. म्हणजे वानगी दाखल त्यातल्या कामांची आपण जर नोंद घेत गेलो तर माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam, आपल्याला माहिती आहे की त्यांचं तरुण पिढीवरती आणि तरुण पिढीच्या सामर्थ्यावरती मोठा विश्वास होता. या भोई ट्रस्टनं डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याबरोबर 6 वर्ष काम केलं आणि मुख्य सूत्र अब्दुल कलामांच्याबरोबर काम करताना हे होतं की तरुणाईला व्यसनाधीनता आणि गुन्हेगारीपासून रोखणं आणि त्यासाठी देशभरातल्या तरुणाईचं मानसशास्त्र आणि त्यांच्या वर्तणुकीचा अभ्यास करणं, यासाठी या ट्रस्टच्या माध्यमातून पुणे ते चेन्नई अशी 750 किलोमीटरची सायकल यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये 92 खेड्यातील तरुणांचा अभ्यास करण्यात आला, त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, त्यांच्या पालकांशी चर्चा करण्यात आली आणि मग APJ Abdul Kalam यांच्याकडे Youth Participation in Nation Building म्हणजे राष्ट्र उभारणीमध्ये तरुणाईचा सहभाग असा एक अहवाल ह्या ट्रस्टनं सादर केला. तो देशभर सगळीकडे वितरित करण्यात आला. म्हणजे तरुणाई हा केंद्रबिंदू मानत असताना अनेक वेगवेगळे उपक्रम डॉक्टर मिलिंद भोये आणि त्यांच्या सहकार्याने केले. म्हणजे त्यांनी दुसरा प्रकल्प त्यांचा जो आहे त्याचं नाव आहे प्रेरणापथ प्रकल्प. तर या प्रेरणापथ प्रकल्पामध्ये तुरुंगामध्ये जे कैदी असतात त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणे हा हेतू आहे आणि यासाठी त्यांनी तुरुंगाच्या आवारामध्ये आपल्या देशातल्या अनेक सेलिब्रिटीजचे कार्यक्रम आयोजित केले. वानगी दाखल काही नावं सांगायची झाली तर तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन, गायक शंकर महादेवन, सुरेश वाडकर, शिवामणी, लक्ष्मीकांत प्यारेलाल ह्या जोडगोळीमधले प्यारेलाल, तर कल्याणजी आनंदजी ह्या जोडगोळीमधले आनंदजी, डॉक्टर शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ मासलेकर, डॉक्टर जयंत नारळीकर, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, विनय सहस्त्रबुद्धे, मी आणि माझा बापचे लेखक नरेंद्र जाधव, दादा इदाते, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे अशा अनेक देशभरातल्या सेलिब्रिटीजनी या ठिकाणी कैद्यांना भेट देऊन त्यांच्यासमोर मोटिवेशनल कार्यक्रम सादर केले. या कैद्यांच्या मुलांच्या शिक्षणावरती देखील ट्रस्टमार्फत भर दिला जातो. त्यांचं डिप्रेशन टाळण्याचा प्रयत्न होतो, त्यांना रोजगाराच्या संधी देण्याचा प्रयत्न केला जातो आणि हा प्रकल्प देशभरातील तुरुंगात कसा राबवता येईल या बाबतीमध्ये या ट्रस्टच्या मंडळींचा केंद्र सरकारशी सध्या चर्चा सुरू आहे. त्यानंतरचा प्रकल्प जो आहे तो म्हणजे आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये खास करून मराठवाडा भागामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या करणं आणि त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडणं हे सार्वत्रिक चित्र आहे. मग या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांसाठी पुण्यजागर प्रकल्प नावाचा प्रकल्प आहे. या पुण्यजागर प्रकल्पाविषयी सकाळच्या अंकामध्ये संदीप काळे यांनी भ्रमंती लाईव्हमध्ये लिहिलेलं आहे. तर ह्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची 22 मुलं शिक्षणासाठी दत्तक घेतली, या विधवांना प्रशिक्षण दिलं, शिक्षण दिलं. खास करून मराठवाड्यातलं एक गावाचं नाव सांगता येईल की इथं अर्धापूरमध्ये त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे. डॉक्टरांची मुलगी अभियंता आहे, तिचं नाव गायत्री. ह्या गायत्रीच्या लग्नाच्या वेळेला लग्नाचा खर्च वाचवून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला घर बांधून देऊया असा प्रस्ताव डॉक्टर मिलिंद भोई यांनी आपली पत्नी वैशाली आणि मुलगी गायत्री यांच्यासमोर ठेवला. दोघींनी हा प्रस्ताव मान्य केला आणि त्यामुळे अर्धापूरमध्ये लक्ष्मीबाई साखरे नावाच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केलेल्या धर्मपत्नीला घर बांधून दिलं. लक्ष्मीबाई साखरे यांनी पण या घराला या पुण्यजागर असंच नाव दिलेलं आहे. त्यांच्या समीक्षा आणि साक्षी या मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी या ट्रस्टने घेतलेली आहे. म्हणजे अर्धापूरबरोबरच मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्यांची तीव्रता असल्यामुळे मालेगाव, धामदरी, नांदलाडी, येडेगाव, कोंडा या गावातल्या कुटुंबांचं संगोपन आणि शिक्षण यासाठी मदत केलेली आहे. त्यामुळे हा उपक्रम आपत्तीग्रस्त कुटुंबियांसाठी जणू काही जीव की प्राण असा बनलेला आहे आणि पुण्यजागर प्रकल्पाच्या माध्यमातून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी या ट्रस्टचा पुण्यजागर प्रकल्प हा आधार देतो आहे. त्याचबरोबर ह्या ट्रस्टचं पूर्वीपासून जे काम आहे ते म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट, म्हणजे नॅचरल कॅलॅमिटीज किंवा नैसर्गिक आपत्ती ज्यावेळेला येते त्यावेळेला नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर ती माध्यमामधनं गाजते आणि मग सुरुवातीला काही दिवस त्याविषयी चर्चा होते, पण नंतरचे जे प्रश्न आहेत त्या कुटुंबियांचे त्याकडे दुर्लक्ष होतं. असं न करता या ट्रस्टनं सेवाभावी उपक्रम राबवताना पुढच्या पिढीचं शिक्षण महत्त्वाचं मानलं. म्हणजे यांच्या कामाचा उल्लेख करायचा झाला तर गुजरातमध्ये 30 जानेवारी 2021ला जो भूकंप झाला त्यावेळेला भुज या भागामध्ये ह्या ट्रस्टच्या टीमनं काम केलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जुलै 2014मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये माळीणला दरड कोसळून या ठिकाणी 151 लोक मृत्यू पावले. तर या ठिकाणी पुन्हा मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी या ट्रस्टने घेतली. अशाच प्रकारे नैसर्गिक आपत्तीमध्ये कोयना धरणाच्या परिसरामध्ये हेळवाक, हुंबर्ली, कडोली या सातारा जिल्ह्यातल्या पूरग्रस्तांना मदत करताना मुलांच्या शिक्षणासाठी शाळांच्या इमारती उभ्या राहिल्या आणि म्हणून मग <clears throat> हेळवाकच्या शाळेचं उद्घाटन अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या हस्ते झालं. दुसऱ्या शाळेचं उद्घाटन माजी खासदार श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते, तर एका शाळेचं उद्घाटन दादा इदाते यांच्या हस्ते झालं. आणि या भूकंपामध्ये आई वडील गमावलेल्या अनेक मुलांचं पालकत्व स्वीकारलं. मेळघाटामध्ये भुलारे ह्या गावाचं जळीत झालं, या गावाचं पुनर्वसन केलं. सांगली कोल्हापूर जिल्ह्यात पूर आला तर NDRF टीमबरोबर 15 दिवस ही मंडळी काम करत होती. रायगड जिल्ह्यामध्ये इरसाळवाडीला अगदी परवा जुलै 2023मध्ये दरड कोसळली तर तिथंही ट्रस्टची मंडळी आघाडीवरती होती. त्याचबरोबर इतर जे आरोग्याचे प्रश्न आहेत, म्हणजे नेत्रदान प्रकल्प असेल किंवा फायर ब्रिगेडच्या जवानांची आरोग्य तपासणी असेल, इथे ट्रस्ट अग्रेसर असतो. म्हणजे धुलिवंदनाच्या वेळेला अनाथ मुलं, अपंग, देवदासींची मुलं, मूक बहिरी मुलं, मानसिकदृष्ट्या खचलेली मुलं यांच्यासाठी गेली 26 वर्ष रंगपंचमीचा धुलिवंदनाला रंगबरसे प्रोग्रॅम होतो. फायर ब्रिगेडच्या जवानासाठी भाऊबीजेचा कार्यक्रम होतो. पुण्यातल्या गणेशोत्सव काळामध्ये आदर्श गणेशोत्सव स्पर्धा, ध्वनी प्रदूषण टाळणं, वैद्यकीय सेवा दिली जाते. आशादीप प्रकल्पांतर्गत मुलांना संगणक शिक्षण दिलं जातं. अगदी 26/11च्या दुर्घटनेमध्ये देखील वैद्यकीय मदत देण्यामध्ये ट्रस्ट आघाडीवरती होता. ट्रस्टच्या स्थापनेपासूनच तंबाखू विरुद्ध जाणीव जागृती करण्यामध्ये ही मंडळी आघाडीवरती आहेत. तर कोविड काळामध्ये आई वडील गमावलेल्या 12 मुलांना दत्तक घेण्यात आलं आणि जातीय सलोखा टिकवण्यासाठी देखील ह्या मंडळींचं सातत्यानं काम सुरू आहे. अर्थात हे डॉक्टर मिलिंद भोई यांचं हे जे काम आहे, या कामाची दखल ही अनेक ठिकाणी घेण्यात आलेली आहे. म्हणजे पुरस्कारांची नावं सांगितली तर नॅशनल यूथ अवॉर्ड, नॅशनल यूथ अवॉर्डचं व्यक्तिगत आणि NGO म्हणून बक्षीस, त्याचबरोबर state youth award, Mahatma Gandhi award, Zee award अशी पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि youth policy government of India यामध्ये ते सल्लागार म्हणून काम करत आहेत. NDRFनं त्यांना ॲप्रिसिएशन लेटर हे पाठवलेलं आहे. तेव्हा नाशिकच्या आरोग्य विद्यापीठामध्ये असोसिएट प्रोफेसर म्हणून काम करत असणारे डॉक्टर मिलिंद भोई हे भोई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, विघ्नहर्ता न्यासचे विश्वस्त आहेत आणि अभिवीक्षण समिती येरवाडा कारागृह या ठिकाणी ते समन्वयक आहेत. पुणे पोलीस मध्यवर्ती शांतता समितीचे सदस्य आहेत. म्हणजे हा सातत्य राखणारा सेवाभावी उपक्रमामध्ये सातत्य राखणारा जो ट्रस्ट आहे, या ट्रस्टचे जे ट्रस्टी आहेत, म्हणजे मुख्य ट्रस्टी जे आहेत डॉक्टर मिलिंद भोई, हे आमच्या वाळवा तालुक्यातील वाळवा गावचे आहेत. तेव्हा अशा प्रकारे उपक्रमशील कामाच्या बाबतीमध्ये म्हणजे संत तुकडोजी महाराज यांनी असं म्हटलेलं आहे की सत्ता की ना आयु बडी, सेवा की ध्वज सदा खडी. तेव्हा सेवेचा ध्वज उंचावणाऱ्या या वाळवेकर डॉक्टर मिलिंद भोई यांचा आम्हाला अभिमान वाटतो. Hats off to you, Doctor Milind Bhoi.